रंकाळा तलावाजवळील एकजुटी तरुण मंडळ येथे माजी स्थायी सभापती शारंगधर वसंतराव देशमुख यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही शारंग महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपनगरासह शहरातील महिलांनी, युवतींनी रंगपंचमीचा मनमुराद आनंद लुटला. धावपळीच्या जीवनात सतत व्यस्त असलेल्या महिलांसाठी हा सुखद अनुभव ठरला. रंगांच्या उधळणीत तरुणाईने धमाल केली. यंदाचे हे सातवे वर्ष असून यावेळी कार्यक्रमात इन्फ्लुएन्सर पिया नाझरे, रायडर GP Gayatri Patel यांनी महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत हे दाखवून दिले. अँकर वर्षा जोशी यांच्या अँकरिंगने कार्यक्रमामध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आणि DJ Ejaz यांच्या विविध गाण्याच्या ठेक्यावर ताल धरत महिलांनी रंगउधळण केली. यावेळी विविध स्पोर्ट्स गेम्समध्ये महिला युवतींनी बक्षिसांची लयलूट केली. मॅनेजमेंट फनमार्क असोसिएट यांच्या वतीने एकूण 51 बक्षीस महिलांना देण्यात आली. यावेळी शारदा सरनाईक, पल्लवी बोळाईकर, प्राची मंडलिक, रुपाली जाधव, स्वरूपा कदम, सागर पाटील, भूषण मिटारी, संदीप कौलवकर, अजय सुतार, अमोल चौगले, नदीम अत्तार, किरण पाटील प्रमुख उपस्थित होते. एकजुटी तरुण मंडळ, राधेय ग्रुपचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत रंगपंचमी जोरदार साजरी झाली.
तर सर, आम्ही गेली गेली 7 वर्ष झालं इथं खूप एन्जॉय करतोय आम्ही. मी आंबा टँकवरून आली, मी शुभांगी. तर सरांच्याबद्दल सांगायच्याबद्दल तर जे महिलांना आम्हाला एक हे पाहिजे होतं प्लॅटफॉर्म, तो मिळालेला आहे. आज कसं बाहेर जाऊन मुलं वगैरे त्रास देतात हे, पण महिलांना इथं सुखरूप वाटते. असं खरं खरं मनापासून आभार आणि त्यांचं दुःख विसरून आम्हाला आयुष्यात रंग भरून त्यांनी हा आनंद दिला, तर त्यांचं खूप खूप धन्यवाद. खूप मी त्यांचे धन्यवाद आहे हे.
तर आपण शारंग महोत्सव 2025 या कार्यक्रमाचा कार्यक्रम आपण पाहिलेला आहे. येथील लोकांच्या प्रतिक्रिया बी ऐकलेल्या आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी संग्राम.